अ, खरं तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर मुंबईला जाणारा उपजीविकेसाठी या ठिकाणी मोठा एक वर्ग मानला जातो. सकाळी तो जातो आणि रात्री आपलं पोट भरण्यासाठी घ- पुन्हा एकदा घरी येतो. परंतु महिला असतील, पुरुष असतील, जेव्हा रात्रीच्या वेळेस या ठिकाणावर जातात तेव्हा त्यांना भीतीचं वातावरण त्यांच्या मनात निर्माण होतं. कारण अनेक रात्री नऊ दहाच्या नंतर जर आपण पाहिलं, अनेक अनैसर्गिक कृत्य या ठिकाणी पाहायला मिळतात. अ, बेवडे लोक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी घोळका करून बसतात, दारू वगैरे पितात आणि त्याच्यामुळे महिलांना प्रामुख्याने जर पाहिलं तर या ब्रिजवरनं घरी जाताना भीतीचं वातावरण निर्माण होतं. खरं तर सतरा कोटी निधीतून, जनतेच्या पैशातून हा ब्रिज जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. परंतु जर तो वापर जनतेसाठीच होत नसेल तर अशा ब्रिजचा उपयोगच काय, असा प्रश्न सर्वसामान्य बदलापूरकर आपल्याला या ठिकाणी विचारताना पाहायला मिळतोय. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम येथील उल्हास नदीवरील अ, जो मुख्य असा ब्रिज मानला जातो. काही महिन्यांअगोदर जर आपण पाहिलं तर आमदारांच्या हस्ते या ब्रिजचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. पीडब्ल्यू डी तर्फे हा ब्रिज जो आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि जवळपास सतरा करोड या ब्रिजसाठी खर्च करण्यात आला होता. खरं प्रामुख्याने जर पाहिलं तर हा ब्रिज जर आपण असेल, टिटवाळा असेल, मुरबाड असेल, सावरेगाव असेल किंवा इतर गावं असतील, या गावांना जोडणारा महत्वाचा असा बदलापूर गावातील हा ब्रिज मानला जातो. परंतु या ब्रिजची सध्याची मी तुम्हाला अवस्था दाखवणार आहे. सध्या नऊ वाजलेत आणि या ब्रिजवरती पाहू शकतो की आपल्याला अ, अंधार पाहायला मिळतोय. खरं तर कुठल्याही प्रकारची स्ट्रीट लाईट या ठिकाणी नसल्याने हा ब्रिज नेमका कोणासाठी बांधलाय असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो. खरं तर अ, एका ठिकाणी पाहिला आपण तो जो जुना ब्रिज जो होता त्याची डागडुजी पूर्णतः खराब झाली होती आणि तो कुठेतरी त्याला पर्याय म्हणून या नव्या ब्रिजचं उद्घाटन जे आहे ते आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते काही महिन्यांपूर्वी झालं होतं. परंतु अजूनही या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अंधार असल्या कारणाने रात्रीच्या वेळी गर्दुल्ले असतील किंवा टवाळखोर मंडळी असतील ती या ठिकाणी येऊन त्यांचा दारूचा अड्डा बनलाय की काय असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो. कपल पॉइंट बनलाय की काय, कारण रात्रीच्या सुमारास जर आपण पाहिलं तर अनेक जोडपे जे आहेत, अनेक कपल जे आहेत ते या ठिकाणी बसतात आणि हा ब्रिज नेमका वाहतुकीसाठी आहे की दारुड्यांसाठी आहे की कपल लोकांसाठी आहे असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर हीच गत जी आहे तो रिंग रोड जर आपण पाहिला, पनवेल हायवे, त्या ठिकाणी देखील आपल्याला अशाच प्रकारे स्ट्रीट लाईट नसल्याने रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी अनैसर्गिक कृत्य देखील मोठ्या प्रमाणात होतं आणि आता ते कुठेतरी कमी पडतंय की काय म्हणून पुन्हा एकदा पीडब्ल्यू पीडब्ल्यू डी मार्फत जो ब्रिज बांधण्यात आलेला आहे त्याची ही अवस्था बांध- बघू शकतो आपण. अजूनही या ठिकाणी काम सुरू आहे. साईडचा जो पॅच पाहिला आपण त्या ठिकाणी तशीच्या तशी खडी आपल्याला पाहायला मिळतात. वन वे चालू आहे, अर्धा रस्ता जो आहे त्याचं अजूनही काम सुरू आहे. अशा प्रकारे प्रशासनाची देखील जबाबदारी आहे की त्यांनी या ठिकाणी कमीत कमी स्ट्रीट लाईट जरी लावली तरी येण्या जाणाऱ्या नागरिकांची जी गैरसोय आहे ती या ठिकाणी अ, आपल्याला कुठेतरी थांबताना पाहायला मिळेल. सध्याचे दृश्य पाहू शकतो. सध्या जरी इथे कोणीच नसलं तरी रात्री दहा नंतर या ठिकाणी मोठ्या संख्येने कपल आईस्क्रीम खात बसतात. त्यासोबतच अनेक गर्दुल्ले किंवा जे दारुडे असतात, बेवडे असतात ते या ठिकाणी बिअरची बॉटल असेल किंवा इतर मद्य जे असेल ते घेऊन या ठिकाणी सर्रास बसतात. इथे कुठल्याही प्रकारची पोलिसांची गस्त होते का नाही याबाबत देखील आम्ही तुम्हाला एक स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून सांगू किंवा जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील त्यांचं आपण मत जाणून घेऊ की रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग असेल किंवा इतर वेळेस त्यांचा गस्त जो असतो, त्यांची जी टीम असते ती या ठिकाणी फिरते की नाही. सध्या पाहू शकतो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची स्ट्रीट लाईट नसल्याने नागरिकांची मोठी मात्र गैरसोय होते. मध्येच आपल्याला पाहू शकतो काही पॅच मध्ये आपल्याला खड्डे देखील पाहायला मिळतात. अजूनही काम सुरू झालं नाही, त्याच्यामुळे अशा अशा प्रकारे खड्डे स्वाभाविकच आहेत. परंतु त्याच्या कुठेही आपण पाहिलं तर इंडिकेट्स नाहीये, काहीच नाहीये. हा रस्ता असाच्या असा आपल्याला मोकळा दिसतोय. कुठल्याही प्रकारे स्ट्रीट लाईट, पथदिवे नसल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडताना पाहायला मिळते. प्रशासनाला विनंती असेल की लवकरात लवकर त्यांनी लक्ष देऊन पीडब्ल्यूडी मार्फत हा जो ब्रिज बनवण्यात आलेला आहे त्याच्यावरती स्ट्रीट लाईट लावण्यात यावी, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.